नितीश कुमारांना भाजपनं दिली तर कोणती गोळी दिली? म्हणजे असं काय झालं की आत्ता वर्षभरापूर्वी गेलेले नितीश कुमार परत भाजपकडे आले?
नाही, मुळात नितीश कुमारजी भाजपकडनं वेगळे का झाले, तर त्यांचे आमदार कमी असताना त्यांना मुख्यमंत्रीपद भाजपने देऊ केलं होतं.
हम्म.
तर ते दिल्यानंतर स्वाभाविकपणे आपले प-, आमदार पंचेचाळीस, यांचे अठ्ठ्याहत्तर असं असताना ती एक भीती असते की, अ, भारतीय जनता पार्टी हे आपल्याला सुपरसीड करून टाकेल. आणि त्याचवेळी लालूजींनी त्यांना एक अशा प्रकारचं आश्वासक दाखवलं की केंद्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीला विरोधकांचं एक एकत्रीकरण होईल, एक आघाडी होईल आणि तुम्ही त्याचे निमंत्रक व्हाल. नितीशजी हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की निमंत्रक झाल्यानंतर आपण काही प्राईम मिनिस्टर होणार नाही जरी चेहरा झालो, पण चोवीसच्या एप्रिल मेला लोकसभा होणार आणि पंचवीसमध्ये विधानसभा होणार. तर हा जो पी एमचा चेहरा आपल्या देशभरात जाईल त्याचा उपयोग आपल्या बिहारमध्ये निवडणुका पुन्हा चांगल्या ह्याने जिंकायला उपयोग होईल हे त्यांच्या मनात होतं.
हम्म.
पण जवळजवळ सव्वा महिन्यापूर्वी ज्यावेळी खरगे साहेबांना, अ, इंडिया अलायन्सने प्रमुख निमंत्रक केलं त्या नितीशजींची निराशा झाली आणि ती निराशा आम्ही टिपली खरं.
निमंत्रक केलं.